नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. एका अभिनेत्रीच्या आठवीत शिकणाऱ्या मुलाने फिफ्टी सेव्हन्थ फ्लोअरवरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना बुधवारी संध्याकाळी कांदिवलीमध्ये घडली होती. आणि ही बातमी त्या अभिनेत्रीचं नाव डिस्क्लोज न करता अनेक मीडिया प्लॅटफॉर्म्सवर व्हायरल झाली. तुम्ही ही ही बातमी फेसबुक, इंस्टाग्राम किंवा टीव्ही न्यूज चॅनल्सवर ऐकली असेल. ही बातमी लोकांना कळायच्या काही तासातच रेशम टिपणीस आणि तिच्या मुलाचा फोटो, फिफ्टी सेव्हन्थ फ्लोअरवरून उडी मारणाऱ्या मुलाची बातमी अशा टेक्स्ट सहित सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागला. चला जाणून घेऊया या दोन गोष्टींमध्ये काय कनेक्शन आहे ते. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा. मुंबईत असलेल्या कांदिवली पश्चिम इथल्या सी ब्रुक या इमारतीत ही अभिनेत्री कुटुंबियांसह एकावन्नाव्या मजल्यावर वास्तव्यास आहे. बुधवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास तिने तिच्या चौदा वर्षांच्या मुलाला शिकवणीला जाण्यास सांगितलं, पण त्याला शिकवणीला जायचं नव्हतं. मित्र खाली खेळण्यासाठी बोलवत असल्याने त्याने आईला नकार दिला. त्याने हट्ट धरला की मी शिकवणीला अजिबात जाणार नाही. मात्र आईने काहीही झालं तरी शिकवणी चुकवता कामा नये आणि तुला शिकवणीला जावंच लागेल असं सांगितलं. त्याच्या मनात मित्रांसोबत खेळायची इच्छा होती, पण मित्रांसोबत खेळायला मिळणार नसल्याने तो नाराज झाला. त्यामुळे त्याने सत्तावन्नाव्या मजल्यावर जाऊन उडी मारून आयुष्य संपवलं. आईने शिकवणीस जाण्यास सांगितल्याचा राग आल्याने त्याने हे कृत्य केल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणी अपमृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याच बातमीवर अभिनेत्री रेशम टिपणीस आणि तिच्या मुलाचा फोटो लावत एका वेब पोर्टलनी, न्यूज चॅनलनी बातमी व्हायरल केली होती. यामुळे सोशल मीडियावर एकच खळबळ उडली होती. या सगळ्या प्रकरणानंतर रेशम टिपणीस यांनी एक पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला. या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की माझ्या मुलाबद्दल खोटी बातमी पसरवली जात आहे, कृपया दुर्लक्ष करा. बाप्पाच्या आशीर्वादाने माझा मुलगा मानव बरा आहे, ठणठणीत आहे, पण हे ज्यांनी कोणी केलंय त्याच्यावर कडक कारवाई होणार हे नक्की. रेशम टिपणीस यांच्या या पोस्टवर अनेकांनी वेगवेगळ्या कमेंट्स केल्या आहेत. मानव हा रेशम आणि तिचा पूर्वाश्रमीचा पती संजीव सेठ यांचा मुलगा आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे ते चर्चेत आले होते. एनिवेज मित्रांनो, बातमी खरी आहे की खोटी याची खात्री केल्याशिवाय अशा प्रकारे चुकीची माहिती पसरवणं माझ्या मते अयोग्य आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.